जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, M S R T C म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ भरती दोन हजार पंचवीस. तर भरतीचे नवीन अपडेट आली आहे. ते संपूर्ण भरतीचे अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आता ही भरतीची अपडेट नवीन आली मित्रांनो, ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या भरती ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल मित्रांनो, आणि ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल तर या भरतीसाठी लागणारं क्वालिफिकेशन किती लागणार तुम्हाला आणि भरतीसाठी वय मर्यादा किती लागणार आहे, एस सीवाल्यांसाठी किती लागणार आहे, ओ बी सीवाल्यांसाठी किती लागणार आहे, इतर मागासवर्गीयासाठी किती लागणार आहे आणि जे खुला गट आहे त्यांच्यासाठी किती लागणार आहे, आणि ज्यांना फॉर्म भरायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे की ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे, आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख तुम्हाला किती तारखेपर्यंत अर्ज करायचा आहे, हे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर म्हणून तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून तर पहा, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका. मिस केलं तर तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, तर ही भरतीची अपडेट काय, M S R T C Bharti दोन हजार पंचवीस म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. आता महाराष्ट्र राज्य परिवहन महामं मार्ग महामंडळ ही भरतीची अपडेट आलेली आहे. आपले सर जे सरनाईक आहेत त्यांनी ही भरतीची अपडेट काढली मित्रांनो. आता या भरतीचे संपूर्ण विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता दहावी पास, दहावी pass plus I T I झालं पाहिजे, I T I. जे विद्यार्थी दहावी पास आहे आणि त्यांचं I T I झालं आहे त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे संधी आहे मित्रांनो. आणि या भरतीसाठी जागा किती आहे, जागा दोनशे पस्तीस आहे. तर दोनशे पस्तीस वॅकेन्सी आहे मित्रांनो. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे अर्जाची शेवटची तारीख चौदा जून दोन हजार पंचवीस. तर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. जे विद्यार्थी विद्यार्थिनी वगैरे असेल, त्यांचा I T I वगैरे चालू असेल, तर ज्यांचा I T I वगैरे झालेला आहे त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे. त्यांना फॉर्म भरायचा असेल तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि या ठिकाणी पहा अर्ज करण्याची पद्धत, तर अर्जाची पद्धत काय आहे? तर अर्जाची पद्धत दोन प्रकारे आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आणि प्लस ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आणि यामध्ये पहा तुम्हाला वयमर्यादा किती लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांना वयमर्यादा चौदा ते अडतीस वर्ष, तर चौदा ते अडतीस वर्षापर्यंत जे विद्यार्थी आहेत ते हा फॉर्म भरू शकतील. आणि ज्यांचं अडतीस वर्ष पुढचं जे वय आहे त्यांना पण सवलत आहे. त्यांच्यासाठी सवलत कोणाला माहिती का? तर यामध्ये तुम्हाला एस सी झालं, एस टी झालं, ओ बी सी झालं, जे S C S T O B C जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी पहा पाच वर्षेपर्यंत सूट आहे. जे विद्यार्थी S C S T O B C या काय कॅटेगरीमध्ये येतात त्यांना वयोमर्यादेमध्ये पाच वर्षापर्यंत सूट दिलेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला हे संपूर्ण मी सांगितलं आहे शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, जागा किती लाग जागा किती भरायची आहे, दोनशे पस्तीस जागा लागणार भरायची आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि अर्जाची पद्धत तुम्ही दोन प्रकारे अर्ज करू शकता, ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने. आणि वयोमर्यादा किती लागणार आहे तुम्हाला चौदा ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा लागणार आहे. आणि जे मुलं विद्यार्थी विद्यार्थिनी कॅटेगरीमध्ये येतात त्यांना पाच वर्षापर्यंत वयोमर्यादेमध्ये सूट दिली मित्रांनो. तर या ठिकाणी पहा तुम्हाला पदाचे नाव आणि एकूण जागा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी पहा पदाचे नाव, पहिलं पद काय आहे, mechanical diploma apprentice, mechanical diploma apprentice, त्याच्या जागा दोन आहे. डिप्लोमा या ठिकाणी पहा पहिलं पद काय, मेकॅनिकल डिप्लोमा अप्रेंटिसच्या दोन जागा आहे. आणि दुसरं पद पहा motor motor mechanic vehicle, motor मेकॅनिक व्हायकल यामध्ये पहा नव्वद जागा आहे. दुसरं पद काय आहे? मोटर मेकॅनिकल व्हायकल, यामध्ये नव्वद जागा आहे. तिसरं पद पहा, तिसरं पद sheet metal worker, sheet metal worker यामध्ये अडुसष्ट जागा आहे. शीट मेटल वर्करमध्ये किती? अडुसष्ट जागा आहे. चौथं पद पहा पेंटरचं आहे. चौथं पे पद पेंटर, तर यामध्ये पहा तीन जागा आहे. नंतर वेल्डरच्या वेल्डरची जागा किती आहे? आठ जागा आहे. वेल्डरच्या आठ जागा आहे. नंतर डिझेल मेकॅनिक, सहावं पद डिझेल मेकॅनिक, डिझेल मेकॅनिकच्या सदोतीस जागा आहे. किती जागा आहे? सदोतीस. पहिलं पद काय आहे? मेकॅनिक डिप्लोमा अप्रेंटिसच्या किती जागा आहे? दोन जागा आहे. दुसरं पद पहा मोटर मेकॅनिक व्हेकलच्या नव्वद जागा आहे. आणि तिसरं पद पहा शीट मेटल वर्करच्या अडुसष्ट जागा आहे. नंतर चौथं पद काय? पेंटरच्या तीन जागा आहे. नंतर सहावं पद काय? वेल्डर, वेल्डरची किती? आठ जागा आहे. नंतर सहावं पद किती आहे? डिझेल मेकॅनिक, तर डिझेल मेकॅनिकलमध्ये सदतीस जागा आहे. तर हे झाले डिझेल मेकॅनिकल. परत सातवं पद काय आहे? सातवी जागा कार्पेंटर, कारपेंटर, कार्पेंटरची किती? दहा जागा आहे. नंतर आठवं पद पहा इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियनच्या पण दहा जागा आहे. नंतर नववं पद पहा अपोल अपोलोस्टेटर च्या चार जागा आहे. नंतर दहावं पद पहा refrigeration refri refrigerator and air condition condition mechanic याच्या तीन जागा आहे. अशा टोटल जागा किती आहे? दोनशे पस्तीस एकूण जागा.
तर एकूण जागा दोनशे पस्तीस आहे. किती? कार्पेंटरच्या दहा जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या दहा जागा आहे, आप अपहोल्स्टरच्या चार जागा आहे आणि रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनच्या मेकॅनिकच्या तीन जागा आहे. अशा टोटल जागा दोनशे पस्तीस जागा मित्रांनो. आणि यामध्ये पा पूर्ण तुम्हाला माहिती सांगितलं. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, दहावी उत्तीर्ण तुम्ही पाहिजे. आणि जे तुमचं I T I झालं आहे, या जेवढे तुम्हाला मी दहा पद सांगितले, दहा पदपैकी तुमचं कोणतं पण I T I झालं असेल तुम्ही आपण भरू शकता. वयोमर्यादा चौदा ते अडतीसपर्यंत चालणार आहे. आणि तुम्हाला ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल, जे ज्यांना अर्ज शुल्क किती आहे, ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना अर्ज शुल्क किती आहे, एस सीसाठी आणि एस एस टीसाठी ओ बी सीसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये. जे मुलं एस सी, एस टी आणि ओ बी सी या कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी अर्ज शुल्क किती आहे, दोनशे पस्तीस रुपये. आणि जे ओपनमध्ये येतात, ओपन विद्यार्थ्यांसाठी पाचशे पंच्याण्णव रुपये. जे मुलं ओपनमध्ये आहे त्यांच्यासाठी पाचशे पंच्याण्णव रुपये अर्ज शुल्क आहे मित्रांनो. आता हे झालं तुम्हाला अर्ज शुल्क विषय. आता तुम्हाला जेव्हा फॉर्म भरायचा असेल तर हा फॉर्मचा तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढावा लागणार आहे. कोणते तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्ही M S R T C corporation fund account payable at Beed या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट किंवा अकाउंट डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे या नावाने कोणत्याही बँकेमध्ये जाऊन. तर तुम्ही आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख पाहा तर चौदा जूनपर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आणि अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे तुम्हाला. अर्ज भरताना सर्व आवश्यक कागदपत्रे व डिमांड ड्राफ्ट संलग्न करणे आवश्यक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला ही जी पूर्ण माहिती वाचायची असेल मित्रांनो तर या अर्जाची पी डी एफची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. हे संपूर्ण तुम्ही अगोदर माहिती वाचा, मगच हा फॉर्म भरा मित्रांनो. आता या तुम्हाला जी माहिती आलेली आहे ती मला म्हणजे परवा दिवशी अपडेट आली मित्रांनो. तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल ऑनलाईन पद्धतीने, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ह्या वेबसाईटवर जायचं आहे W W W dot M S R T C dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ही वेबसाईटची लिंक तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. आणि ज्यांना ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, तर ज्यांना ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे तिची जे ऑफलाईन पद्धतीने म्हणजे तुम्हाला तिचं अर्ज लागेल मित्रांनो, बरोबर ना. तर अर्जाची अजून पी डी एफ आलेली नाही माझ्याकडे अजून, आणि त्यांनी अपडेट पण दिली नाही, तर फक्त तुम्हाला माहिती दिली की सुटणार आहे म्हणून म्हणून तुम्ही तयारीत लागा. आणि ज्यांना फॉर्म भरायचा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही लगेच भरू शकता, कारण चौदा जूनपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
आणि ऑनलाईन शक्यतो तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच भरा, कारण याची अर्जाची पी डी एफ लिंक आलेली नाही अजूनपर्यंत. तर तुम्ही तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच हा फॉर्म भरा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती, जागा किती आहे, टोटल माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे मित्रांनो. तो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना, विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा, जे जेणेकरून त्यांचा I T I वगैरे झाला असेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतील मित्रांनो आणि ते आपलं करिअर करिअर करू शकतील मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय.